जरांगे पाटलांना ही सोपी गोष्ट होती, उमेदवार उभे करणे, आंदोलन चांगलं ऐन भरात आलं की सरकारशी मॅनेज व्हायचं. यांना यांच्या बायका आणि पोरं बी घरात सन्मानानं वागणूक देत नाहीत, तर त्यांचा त्याचा स्वार्थ असतो. काही आमदारकीसाठी येत होते, काही खासदारकीच्या तिकिटासाठी येत होते. सवतीच दिंडी असती द्यायची, कोणीच नसतं द्यायच्या पाठीमागे. पण मनोज जरांगे पाटीलनं असं केलं म्हणून आम्ही असं करू आणि त्यांनी काहीच नाही केलं. समाजाचा विचार करा, आपले सगळे सोयरे असेल, मित्र परिवार असेल आपल्या.
एकटे पडलेत असं सुद्धा काही जण म्हणतात.
नाही, एकटे नाही पडले. आता ह्या जेवढ्या त्या बेचाळीस काय काय संघटना होत्या त्यांची बैठक झाली, त्या बेचाळीस संघटना जेवढे संस्थापक होते ना तेवढेच, म्हणजे त्यांच्याकडं पदाधिकाऱ्यांनी सर्वसामान्य गरजवंत मराठा हा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत का, तर त्याचा प्रत्यय आलेला आहे. आपण बघू शकतोय प्रत्येक गावागावात, तालुक्या तालुक्यामध्ये कित्येक गावाच्या गावं या कुणबीमध्ये चाललेल्या आहे, नोकऱ्यांना पोरं लागत आहे. आणि येणाऱ्या वर्ष दोन वर्षात तुम्हाला लक्षात येईल सर की इतके पोरं या नोकऱ्याला लागतील. आता बरेच जण म्हणतात की बा आत्महत्या वाढल्या, आत्महत्या वाढल्याने वाढल्या असत्या, रोज कित्येक आत्महत्या होत होत्या, पण त्याचं कोणी दखल दखल घेत नव्हतं, कुठे सोशल मीडियाला येत नव्हतं. त्या कित्येक प्रमाणात कमी झालेल्या आहे. कोणी कर्जबाजारीपणामुळे घेत होतं, कोणी शेत पिकत नाही म्हणून, कोणाला मुलीचं शिक्षण करायचं, मुलाचं शिक्षण करायचं, कोणाला मुलांचे मुलीचे लग्न करायचे, यासाठी आत्महत्या होत होते. पण ते आत्महत्या होण्याचं कारण काय होतं? आरक्षण नाही, नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही, शेत येतं शेत पिकत नाही. शेकडो एकरवाला जमीनवाला होता तो पन्नास एकर, दहा एकर, पाच एकर गुंठ्या गुंठ्यावर आमचा मराठ्याचा शेतकरी आला. त्यामुळे आरक्षणाचा लढा हा तीस चाळीस वर्षापासून चालू आहे. त्याला पण होतं काय होतं, ह्या ज्या संघटना, ह्या ज्या म्हणजे मेलेल्या मड्यावरचं टाळूवरचं लोणी खाणाऱ्या काही काही संघटना आहे, सगळ्याच नाही, काही काही संघटना आहे. ह्या लोकांनी काय केलं की आंदोलन चांगलं ऐन भरात आलं की सरकारशी मॅनेज व्हायचं, आपल्या आपल्या पोटा पाण्याचं पाहायचं. यांना यांच्या बायका आणि पोरं बी घरात सन्मानानं वागणूक देत नाही. ते म्हणते अरे ते बघा त्याच मनोज जरांगे पाटील त्यांनी लेकरं बाळं सोडले, कोट्यावधीच्या ऑफर धुडकावून लावल्या आणि समाजासाठी तो लढतोय, स्वतःच्या शरीराची चाळणी केली. पण काही काही लोक, आणि मी सांगतो ज्यांनी ज्यांनी याच्यात मराठा समाजाच्या आडून पैसे खाल्ले असतील यांना यांचे पोरं चांगले निघणार नाही, नाही तर यांना ह्या ह्याच पृथ्वी तलावर तळतळाट मराठा समाजाचा लागणार आहे. मी कित्येक वर्षापासून मनोज जरांगे पाटलांना जवळून बघतो. मनोज जरांगे पाटील सारखा माणूस इतका प्रामाणिक माणूस नाही. आपण बघू शकतो हे राजकारणी जे लोक येतात तर त्यांचा त्याचा स्वार्थ असतो. काही आमदारकीसाठी येत होते, काही खासदारकीच्या तिकिटासाठी येत होते, आपण आता ते दिसत नाही. मग आता म्हणलं काय जातं की जरांगे पाटलांना तिकीट दिलं नाही म्हणून आम्ही येत नाही, तर ते राजकीय स्वार्थासाठी आले होते. जरांगे पाटलांना ही सोपी गोष्ट होती, उमेदवार उभे करणे सोपी गोष्ट होती, पण त्यांनी बघितलं की वेगवेगळ्या पक्षामध्ये मराठा समाज डिवाइड झालेला आहे, आपण जर उमेदवार दिले तर याच्यात भांडणं होतील आणि आंदोलन मोडकळीस पडेल. पण तो डाव आम्ही हाणून पाडला. पण आता काही संघटना पुन्हा जसं कोणी चाळीस बेचाळीस झाले, कोणी कुठं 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 वेगवेगळ्या कॉर्नर बैठका घेऊन राहिले, ते फक्त सौती दिंडी सौतीच दिंडी असते द्यायची, कोणीच नसतं त्याच्या पाठीमागं. तर ते पुन्हा आंदोलन फोडण्याचा डाव आखत आहे. पण सर्वसामान्य गरजवंत मराठा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी. मी काय म्हणतो, त्या सगळ्या संघटनांनी, प्रत्येक संघटनेने आपापल्या आत्मपरीक्षण करावं, तुम्ही आंदोलन करा, पण मनोज जरांगे पाटीलनं असं केलं म्हणून आम्ही असं करू आणि त्यांनी काहीच नाही केलं. अरे तुम्ही काय आणून दिलं त्या जरांगे पाटलाला, तुमचं काय खाल्लं त्यांनी? तुम्ही करा ना वेगळं आंदोलन, तुम्ही करा. जरांगे पाटलाला नाव ठेवून तुम्ही मोठे होणार नाही तर ट्रोल होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगतो, तुम्ही तुमचं आंदोलन जरूर करा. तुमचं जर आंदोलन समाजाच्या हिताचं असेल, त्याच्यात पोरायला नोकऱ्या लागत असतील, कुणबीच्या नोंदी सापडत असतील, काय असेल तर नक्की आम्ही आम्हीही तुम्हाला मदत करू. पण जर तुम्ही जरांगे पाटील संपवायचे आणि आपण मोठे व्हायचं तर हेच आपण लढून मेलेलो नाही. कुठल्याही युद्धात आपण लढ म्हणजे लढलेलो आहे, पण आपल्यासोबत काय झालेले, घात झालेली, फितुरी झालेली आहे, पाठीत खंजीर खुपसण्यात आलेले, तसं आपल्याला मारले गेलेले. त्यामुळे भावांनो विनंती आहे, तुम्ही वेगवेगळे दुकानं थाटू नका, काय असेल ते येऊन बसा आणि सगळे मराठा समाज, अखंड मराठा समाज मिळून पुन्हा एक आंदोलन चालू करा. दोन हजार सोळाला, नऊ ऑगस्ट दोन हजार सोळाला आपण जो छत्रपती संभाजीनगरमधून मोठा क्रांती मोर्चा काढला होता. संभाजीनगर हे मोर्चांचं माहेरघर, इथून मोर्चे काढले जाते पण संपले पण इथंच जाते सर. इथंच प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये संस्थापक आहे आणि इथं प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये मुख्य समन्वयक, राज्य समन्वयक अशा उपाध्या ह्या स्वतःच घेतल्या जाते. यांच्या मागे चार कार्यकर्ते नसते. भावांनो, समाजाचा विचार करा. आपले सगळे सोयरे असेल, मित्र परिवार असेल, आपल्या कित्येक जण हे फार फार बेकार परिस्थितीत आहे. आज घरात त्यांच्या सारून घ्यावं लागतंय, त्यांच्या घराला माती राहिलेली नाहीये, कित्येक आत्महत्या होत आहे आणि लाखो पोरं नायरसात गेले. त्यांच्या तोंडाकडे पहा, त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला विचारा, त्यांचा एक करता पुरुष गेल्यानंतर काय होतं. सरकारला जर मागण्या मांडायच्या तर सगळ्यांनी मिळून एकत्र जर मांडल्या तर सरकार ही दखल घेतं. जसं तुम्ही बघितलं आणि आता तुम्ही किती जरी बसले तर तुमचे सा छोटे छोटे युट्यूबर जर धरले तर तेवढेच बातम्या लावू शकते, पण समाज तुमच्यासोबत येऊ शकत नाही. तुम्ही आताही या व्हिडिओच्या खाली कॉमेंट बघा, या सगळ्या जरांगे पाटील, मी जरांगे पाटील, आम्ही जरांगे पाटलासोबत अशाच कॉमेंट तुम्हाला दिसतील. आणि काही जे करणारे असतील तर ते किती तुम्ही चांगलं बोला, ते बाजारातली पायदास असते, ते खाली या खाली जे घाण घाण कॉमेंट लिहिणारे ना ते बी बाजारूच असते. पण जे जरांगे पाटलाचे समर्थक आहे त्या सगळ्यांना विनंती करतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रत्येक व्यक्तीला कळू द्या की जरांगे पाटील काय.